तेल बी गेलं, तूप बी गेलं, हाती आलं धुपाटणं अशी परिस्थिती शिंदेंची होईल अशी टीका केली जाते. याचं कारण म्हणजे आधीच जागा वाटपात कमी जागा मिळणार आहेत आणि त्यातही काही जागांवर शिंदेचे उमेदवार डेंजर झोनमध्ये आहेत आणि त्यातलीच एक जागा म्हणजे बुलढाणा. गेली पंचवीस वर्ष बुलढाण्यात शिवसेनेचे खासदार आहेत, मात्र यंदाचं गणित थोडंसं अवघड आहे. त्यामुळे आता आपण बुलढाणा लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय T O D Marathi. बुलढाणा मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव आहेत. आता आधी आपण तिथल्या मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बुलढाणा, सिंदखेड राजा, चिखली, मेहकर, खामगाव व जळगाव जामोद हे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. भाजपकडे चिखलीमध्ये श्वेता महाले, खामगावमध्ये आमदार आकाश पाटील आणि जळगाव जामोदमध्ये आमदार संजय कुटे आहेत. मेहकरमध्ये संजय रायमुलकर शिंदे गट शिवसेनेचे आमदार आहेत. बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड ज्यांनी खासदारकीसाठी बंड करत अर्ज भरलाय ते. सिंदखेड राजा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे आमदार आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या आमदारांचं प्राबल्य जास्त आहे. shivsena ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गट म्हणजेच शरद पवार गट या तिन्ही पक्षांचा एकही उमेदवार या लोकसभा मतदारसंघात नाहीये. पण तरीही ठाकरे गटानं या ठिकाणी मैदानात आपला उमेदवार उतरवलाय. याचं कारण म्हणजे बुलढाणा शिवसेनेचं असलेलं वर्चस्व. बुलढाणा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असताना आनंदराव अडसूळ हे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. दोन हजार नऊ ला जेव्हा बुलढाणा हा खुल्या प्रवर्गासाठी झाला तेव्हापासून या ठिकाणी शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे तीन वेळा खासदार राहिलेत. आता यंदाच्या निवडणुकीत बुलढाण्यामध्ये उमेदवारांची रीघ लागली आहे. आता मात्र राजकारणातलं सगळं समीकरण बदललंय, त्यामुळं बुलढाण्यामध्ये लोकसभेसाठी उमेदवारांची रीघ लागली आहे. या ठिकाणी चार उमेदवार मैदानात असण्याची शक्यता आहे, कारण महायुतीमध्ये शिंदे गटाला ही जागा मिळाल्यामुळे आणि बंड झाल्यानंतर प्रतापराव जाधव हे शिंदे गटात गेल्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर ठाकरे गटाला महाविकास आघाडीमधून जागा दिल्याने नरेंद्र खेडेकर हे ठाकरे गटातून मैदानात उतरलेत. त्यामुळे या ठिकाणी shivsena विरुद्ध shivsena अशी लढत होणार असताना vanchitने आपला उमेदवार या ठिकाणी घोषित केलाय. वसंत मगर हे vanchitचे उमेदवार असतील. तर अजून एक नाव यंदाच्या लोकसभेच्या मैदानात चर्चेलं जातंय ते म्हणजे शेतकरी नेते रविकांत तुपकर. याच दोन एप्रिलला ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. इतकंच नव्हे तर त्यांच्यासाठी लोक आता वर्गणी देखील गोळा करायला लागलेत. त्यामुळे बुलढाण्याच्या निवडणुकीत हे समीकरण असणार आहे असं म्हणलं जात असतानाच बंड करून शिंदेसोबत गेलेले बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी अचानक लोकसभेचा फॉर्म भरलाय आणि त्यामुळं चर्चेला ऊत आलाय. शिवाय त्यांनी आपला अर्ज मागे घेणार नाही असं देखील सांगितलंय. त्यामुळे ही निवडणूक जरा जास्तच अतरंगी होणार असल्याची चिन्ह आहेत.
आता असं असलं तरी दोन उमेदवार या ठिकाणी गेम चेंजर ठरतील, ते म्हणजे रविकांत तुपकर आणि vanchitचे वसंत मगर. यासाठी आता आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीकडे नजर टाकूयात. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा प्रतापराव जाधव हे बुलढाण्याचे खासदार झाले. मात्र बुलढाणा लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत vanchit बहुजन आघाडीचा फॅक्टर निर्णायक ठरला. या निवडणुकीत vanchitचे उमेदवार बळीराम शिरस्कर यांना एक लाख बहात्तर हजार मतं मिळाली. आघाडीचे उमेदवार राजेंद्र शिंगणे जेवढ्या मतांनी पराभूत झाले त्यापेक्षा vanchitला मिळालेलं मतदान जवळपास अडतीस हजारांनी जास्त होतं आणि यंदा देखील असंच काहीशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता दुसरं नाव म्हणजे रविकांत तुपकर यांचं. आता रविकांत तुपकर यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी आपल्याला बुलढाणा मतदारसंघावर नजर फिरवायला हवी. या भागात शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर असल्याचं बघायला मिळतं. बुलढाणा जिल्ह्यात सिंचन आणि शेतकरी आत्महत्या हे ज्वलंत विषय आहेत आणि त्याचा संबंध तुपकरांशी येतो. आता वळते तुपकरांकडे. शेतकऱ्यांचे नेते म्हणून रविकांत तुपकर यांची ओळख आहे. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमी लढताना दिसतात. शेतकऱ्यांसाठी सोयाबीन, कापूस उत्पादक त्यांच्या मागण्या यांसाठी त्यांनी केलेली आंदोलनं राज्यभरात गाजलेत. दोन हजार एकवीस मध्ये सोयाबीन कापूस दरवाढीसाठी केलेलं अन्नत्याग आंदोलन राज्यभरात गाजलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी स्वतःला जमिनीत गाडून घेऊन त्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. त्यामुळे बुलढाण्यातील शेतकरी वर्ग त्यांना मानतो आणि म्हणूनच शेतकऱ्यांसाठी त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. अनेकांनी त्यांच्या या भूमिकेला पाठिंबा दिलाय. सध्या तुपकर संपूर्ण जिल्हा पिंजून काढतायत. लोक त्यांच्या सभांना तुफान गर्दी करतात. बुलढाणा जिल्ह्यात तुपकरांची एक लाट निर्माण झाल्याचं चित्र दिसून येते. ते अपक्ष निवडणूक लढवतील अशी चिन्ह आहेत, पण तरी त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामामुळे या ठिकाणी त्यांना शेतकऱ्यांची मतं मिळतील का, लोकांचा पाठिंबा मिळेल का, हा कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे यंदाच्या या निवडणुकीत काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता बुलढाण्याची जागा शिंदेंनी परंपरेने मिळवली खरी, पण ती टिकून राहील का हा मोठा प्रश्न आहे आणि याचं कारण vanchit आणि रविकांत तुपकर यांचा फॅक्टर, संजय गायकवाड यांनी केलेलं बंड, यामुळे यंदा बुलढाण्याचं चित्रच वेगळं असणार आहे. आता निवडणुका झाल्यानंतर सगळं समोर येईलच, पण तुम्हाला काय वाटतं, प्रतापराव जाधव यंदा बुलढाण्यातून पुन्हा खासदार बनतील का? जाधव, तुपकर की मगर, कोण असेल बुलढाण्याचा पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजून T O D Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.